भेटी लागी जीवा लागली आस, भेटी लागी जीवा लागली आस. पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली आस. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन, तैसे माझे मन, वाट पाहे भेटी लागी जीवा लागली आस. योग दिन आणि संगीत दिन एकाच दिवशी आहे, म्हणजे ह्यातच सगळं आलेलं आहे.
हं. हं. हं, हं.
मुळातच आपला जो सा आहे, सामध्येच अ, ओंकार आहे.
हो.
आणि मग अ, हे काही वेगळं आता सांगायची गरज नाही की संगीत आणि योग हे फार एकत्र आहे.
हं. हं.
मी पहिलेच स्टार्टिंगलाच म्हटल्याप्रमाणे आणि आता आपण अ, अजूनही असंच म्हणणार की संगीत आणि योग हे फार, आणि संगीतामुळे स्वतःच्या शरीरावर एक फार चांगला परिणाम होत असतो.
हं.
म्हणजे संगीत स्वतःला एवढं छान, अ, संगीताने जर मनाला आनंद होत असेल तर तुमच्या शरीराला सुद्धा आनंद होणारच.
हं. हं. हं, हं. नमस्कार, Lord Marathwada या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर संध्या मोहिते आणि आज आहे जागतिक संगीत दिवस. या अनुषंगानं आज आपण आमंत्रित केलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संगीत विभागात कार्यरत असणाऱ्या प्राध्यापिका डॉक्टर स्मिता पांढरे-नागरिक. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम जागतिक संगीत दिवस जो साजरा करण्यात आला फ्रान्समध्ये एकोणीसशे ब्याऐंशी, एकवीस जून एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून, तर त्याची जी थीम होती की अ, संपूर्ण जगामध्ये अ, जी अ, जे माध्यम आपल्याला शांती देतं त्या माध्यमाची एक सकारात्मक पूजा आपण करायला पाहिजे.
हं. हं.
तर त्या अनुषंगानं तर संगीताची परिभाषा आणि जागतिक संगीत दिवस अ, जो साजरा करण्यात येतो तर त्याबद्दल आपलं मत, परिभाषा थोडक्यात.
अ, संगीत म्हणजे अ, गीत, वाद्य आणि नृत्य ह्या तिन्ही कलांच्या समूहाला संगीत असे म्हणतात.
हं.
अ, संगीताला जागतिक संगीत दिन हा रोजच साजरा होतो असं मला वाटतं.
हं, हं.
कारण प्रत्येक व्यक्तीला संगीत हे आवडीचं असतं.
हं.
म्हणजे याचं उदाहरण जर घ्यायला झालं तर लहान बाळसुद्धा ज्याला कसल्याही भावभावना माहिती नसतात, ते बाळसुद्धा अंगाई गीत अ, गाव ऐकल्यानंतरच झोपतं.
हं.
म्हणजे आईसुद्धा अ, त्याला अंगाई गीत गाते त्यावेळेला ते झोपतं बाळ.
हो, हो. हं.
तर ही एक जी गोष्ट आहे ती म्हणजे की मुळातच अ, प्रत्येक व्यक्तीला ही संगीताची आवड असते.
हं.
त्यामुळे एक संगीत दिन अ, जागतिक संगीत दिन साजरा होतोय हे एक क्ष म्हणजे एक दिवस आहे तो. पण हा दररोजच हा संगीत दिन साजरा होत असतो असं माझं मत आहे.
हं. हं, हं. संगीत है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसे है राग. राम. रागी जो सुनाए रागिनी, रोगी को मिले आराम. अ, या उक्तीप्रमाणे प्रत्येक अ, चराचरामध्ये संगीत विणलेलं आहे, आपण सांगितलंय. अ, आता या ठिकाणी असा एक असा प्रश्न आहे की आजकालची जी पिढी आहे ती संगीताकडे पुन्हा वळली आहे.
हो.
मला या ठिकाणी सांगा की एक अ, इव्हेंट किंवा एक ट्रेंड म्हणून अ, संगीत शिकणं ही अ, वृत्ती आहे की खरोखर त्या व्यक्तीला जीवनशैलीमध्ये ते संगीत मुरवायचं आहे? या अनुषंगाने तुमच्यासमोर जे विद्यार्थी येतात ते कशा प्रकारचे असतात?
अ, मी म्हटल्याप्रमाणे आधीच की मुळातच संगीताची आवड प्रत्येक व्यक्तीला असते.
हं.
त्यामुळे अ, ती आवड कुठेतरी अ, मुलांमध्ये असो किंवा फक्त अ, मला कार्यक्रमासाठीच संगीत शिकायचं आहे असं नव्हे.
हं. हं.
त्यांनाही कुठे ते वय आता असं असतं की आता आपण ह्यासाठी थोडंसं शिकलं तर अजून हे बऱ्यापैकी शिकलं तर आपण अजून त्याला वाढवू शकू.
हो. हं. हं.
मला स्वतःला समाधान मिळणारच आहे, पण मला अजून त्यातनं अजून काही वेव वेगवेगळे प्रयोग करता येईल का?
हं.
आता त्याच लेव्हलला मुलं महाविद्यालयीन स्तरावर आल्यानंतर प्रयोग पण होऊ शकतात, म्हणजे मुलं शिकून बऱ्यापैकी प्रयोग होऊ शकतात.
हो. हं.
तर असं कुठेतरी त्यांच्या मनामध्ये सुद्धा असतं आणि म्हणून ते संगीत अ, फक्त एका इव्हेंटपुरतं शिकत नाहीत. तर ते स्वतःमध्ये अ, शिकून आणि पुढे पुढच्या दृष्टीने पण संशोधन करण्यासाठी पण मुलं ह्या लेव्हलला संगीत शिकत असतात.
हं. हं.
म्हणजे ही फार चांगली गोष्ट आहे, की मुलं त्या दृष्टीने संशोधनाच्या दृष्टीने स्वतःच्या पहिल्या प्रथम तर स्वतःसाठी म्हणून शिकत आहेत, पण त्यातनं पुढे संशोधन होत आहे, त्यातनं पुढे काहीतरी आपण करू, असं पण म्हणून पण मुलं शिकत आहेत, त्याला वाढवत आहेत.
हं, हं. हं, हं.
म्हणजे एकूणच संगीत कला ही वाढती आहे.
अ, खूप छान वाटलं हे ऐकून की आजकालची जी पिढी आहे ती पुन्हा संगीताकडं त्या सकारात्मक अ, दृष्टीनं वळलेली आहे.
हो.
आता आणखी एक असं आहे की आपण अ, रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये बरेच ताणतणावामध्ये राहत असतो.
हो.
तर ताणतणावामध्ये राहणं आणि त्याला एक आपण अ, स्वतःचं एक अ, मानसिक जो ताण आहे तो विरेचन करण्यासाठी आपण संगीताचा उपयोग करून घेत असतो. आपण मनोरंजन करत असतो स्वतःचं.
अगदी बरोबर. अगदी.
तर ताणतणावाचं व्यवस्थापनामध्ये संगीताची जी थेरपी आहे ती ती कशी काम करते?
हो.
अगदी बरोबर प्रश्न विचारला आहात.
हं.
संगीत थे अ, संगीतामधली थेरपी म्हणजे म्युझिक थेरपी आजकाल अ, बऱ्यापैकी सगळीकडे अ, चलनात आहे आणि ह्यामुळे बऱ्यापैकी आता मला असं एक म्हणायचं आहे, स्वतः माझं एक मत असं आहे, की जर का तुम्हाला अ, संगीत आनंद देत असेल तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला, तर अ, साहजिकच तुमच्या शरीरावर त्याचे चांगले परिणाम होणार.
हं. हो, हो. चलन आलेलं आहे. हं. हं. हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती, पेशी-पेशीने शरीर बनलेलं असतं.
हो, हो.
त्या पेशी-पेशीला म्हणजे तुमच्या शरीरामधल्या कणाकणाला जर तुम्ही संगीताने त्याला आनंद होत असेल, तर मग ते संगीत केव्हाही चांगलं.
हं. हं.
आणि मग हे जर असं असेल बेसिक, तर मग तुम्हाला त्या संगीताद्वारे प्रत्येक रोगावर थेरपी म्हणजे हे सगळं जाणूनच म्युझिक थेरपी हा कन्सेप्ट आलेला आहे, असं मला म्हणायचं आहे.
हं, हं. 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 हं, हं, हं. नाही, खूपच हां, बोला.
तर अ, असं मला म्हणायचं आहे, की संगीत हे प्रत्येक रोगांवर त्याचं अ, प्रभावीपणे अ, उपचार होत आहेत.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये संशोधन अजून-अजून पुढे होत आहे.
हं.
तर हे त्यातली अ, फार आनंदाची गोष्ट आहे, की आपण एक थेरपीला सामोरं जातोय अ, संगीताद्वारे.
हं. अ, खूप छान. मी अ, अशी एक ऐकिवात आहे एक गोष्ट, की अ, एक संगीतकार अ, स्वतः अ, ॲडमिट होते आय सी यूमध्ये आणि त्यानंतर अ, ते थोडेसे बरे झाल्यानंतर ते बाहेर आले वॉर्डमध्ये आणि त्यांच त्यांना लता मंगेशकर दीदींनी फोन केला, की तुमची तब्येत कशी आहे?
हं. हं. हो, हो.
तर त्यांनी सांगितलं, की माझ्या प्रकृतीला आता तुमच्या आवाजाची, तुमच्या संगीताची गरज आहे.
वाह!
तर अ, दीदींनी ते गाणं गायलं होतं, रसिक बलमा.
वाह!
तर अ, त्यानंतर ते म्हणाले, की माझा सत्तर ते ऐंशी टक्के आजार बरा झाला आहे तुमच्या आवाजानं.
वाह!
ती आवाजामधली जी जादू असते संगीतामध्ये.
वाह! जादू. हं.
तर आता आता वारी जवळ आली आहे.
हो.
तर अ, त्या माध्यमामधने आपण कीर्तन आहे, भजन आहे, प्रवचन आहे आणि ते वैष्णवजन जे असतात वारीमध्ये जाणारे, ते अगदी तल्लीन असतात एका.
हां. हं.
तर त्या अनुषंगाने तुमचा संत नामदेव महाराजांवरचा अभ्यास आहे.
हो. हो.
तर या ठिकाणी आम्हाला तुमच्या गोड आवाजामध्ये एखादं भजन एखादं ऐकवून ऐकवाल आपण आमच्या श्रोत्यांसाठी, आमच्या प्रेक्षकांसाठी?
हो. हो.
हं.
अ, त्या अगोदर मी थोडंसं बोलेल वारीविषयीच.
हो.
अ, आपण हे जे वारी म्हणजे वारी ही महाराष्ट्रामध्ये चालती आहे, म्हणजे फार चांगली गोष्ट आहे.
हं, हं.
वारकरी संगीत त्या दृष्टीने आणि समाज अ, समाजाला काहीतरी देणं लागतं आपलं.
हो, हो.
त्या दृष्टीने सुद्धा संगीत कसं काम करतं, म्हणजे संगीत ही कला अ, एक समाजाला कशी एकजूट करते, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे वारी.
हं. हं. वारी.
वारीमधनं बऱ्यापैकी संगीतातले संतांच्या रचना म्हणा, म्हणजे प्रत्येक बऱ्या सगळ्या आपले संत नामदेव म्हणा किंवा संत तुकाराम महाराजांनी सुद्धा अ, अभंग रचना केल्या, ओवींच्या रचना केल्या.
हं.
बऱ्यापैकी ह्या रचना बऱ्यापैकी आणि कलाकार, मोठ्या-मोठ्या कलाकारांनी सुद्धा ह्या रचनांना आपण गाऊनसुद्धा त्यांनी न्याय दिला आहे.
हं, हं. हं.
ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या संतांचं एकच अपेक्षित होतं ह्या संत लोकांना, की आपल्याला जे अभिप्रेत विचार आहे समाजाला जागृत करण्यासाठी ते विचार आपण अ, समाजापर्यंत पोहोचण्यासाठी अ, त्यांनी ह्या अभंग रचना केल्या.
हं, हं. हं, हं. हं.
अभंग रचना अ, एक संगीताद्वारे प्रभावीपणे लोकांसमोर आल्या आणि जे अपेक्षित त्यांना होते, त्यांना जे अ, समाजापर्यंत विचार पोहोचवायचे होते ते प्रभावीपणे पोहोचले असं मला म्हणायचं आहे.
हं. हं, हं. हं.
तर त्यातीलच एक मला आवडीचा अभंग असा अ, संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे, भेटी लागी जीवा.
हं. वाह!
तो एक मी थोडासा अ, गाण्याचा प्रयत्न करते. भेटी लागी जीवा लागली आस, भेटी लागी जीवा लागली आस, पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली आस. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवाना, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवाना, तैसे माझे मन, तैसे माझे मन वाट पाहे, भेटी लागी जीवा लागली आस.
आवाज आहे आणि मग आता ह्या ठिकाणी अ, आपण जे अ, रचना या ठिकाणी सादर लीन होऊन जातं आणि ती आस लागते खरंच विठ्ठलाच्या ओढीची, भेटीची आस लागते. अ, आता अ, एक आजची जी पिढी आहे ती अ, गाणी गात आहे. पण आपण अ, बऱ्याचदा तक्रार अशी असते की जुनी गाणी खूप छान होती. जुनी अ, गाण्यांमधलं जी अवीट गोडी होती ती आजकाल मिळत नाही. पण आजकाल बरीच अशी गाणी आहेत की सुफी अ, काव्यामधले आहेत, तर त्यामध्ये आहेत.
हो.
तर अ, ती गाणी पुन्हा एकदा ऐकावीशी वाटतात आजच्या आणि जुन्या पिढीला सुद्धा.
हो, हो.
तर त्याबद्दल आपलं काय मत आहे? जुनी पिढी आणि नवीन पिढी यामध्ये थोडंसं संतुलन साधलं जातंय.
हं. हं.
पुन्हा एकदा नव्यानं ती अ, जुनी गाण्यांसारखीच अवीट गोडी नव्या गाण्यांमध्ये सुद्धा दिसते.
हं. हो.
तक्रार असते थोडीफार होती, पण आता पुन्हा एकदा ट्रेंड आलाय की जुन्या गाण्यांचा आधार घेऊन एक प्रकारे गाणी गायली जातात.
हो. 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 हो.
Sound sound.
अ, बरोबर आहे. म्हणजे पूर्वीची गाणीसुद्धा अ, श्रवणीय होतीच. काय आहे, संगीत ही कला आहे.
हं.
संगीत कलेचं काम आपलं चाललंय आणि आजच्या आजचं संगीतसुद्धा अ, खूप छान असं आहे आणि प्रयोग पण होत आहेत विविध अ, जर बघायला गेलात तर.
हं.
आणि अ, मधल्या काळात थोडंसं हे झालं, पण आता परत अ, युवा पिढी येती आहे, संगीताकडे वळती आहे.
हं.
कारण आजचं जीवन एवढं धकाधकीचं झालेलं आहे, की परत मुलांना शिकल्याने त्यातल्या त्यात संगीत शिकल्याने आपण आपल्याला कुठेतरी शांती अ, शांत मनच शांत होतं. तर अ, अशा दृष्टीने अ, आजचं संगीत आणि जे मागचं संगीत घेऊन आजच्या संगीताला त्याला जोड देऊन नवीन प्रयोग होत आहेत.
संतुलन.
हां, जे हे संतुलन साधलं जातंय किंवा आपण त्याला असं म्हणू फ्युजन पण होत आहे वगैरे.
हो, हो. हो.
तर ही पण एक चांगली गोष्ट आहे आणि त्याचं स्वागत केलंच पाहिजे, कारण ही एक चांगली गोष्ट हो, स्वीकारलंच पाहिजे आणि मग तरच कला पुढे जाणार, तरच अ, अ, त्यात नवीन-नवीन प्रयोग होणार.
<chuckles> कारण जे नवीन पिढीला आवडतं ते आपल्याला स्वीकारलंच पाहिजे. हं. हो. हं.
प्रत्येक वेळेला नकारात्मक जर विचार केला तर मग ते मागे पडणार.
हं.
पण असं जर काही होत असेल तर चांगली जर गोष्ट असेल कुठे अ, हे होत नसेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे.
हं. हं. हं.
कुठेतरी काहीतरी होत असेल तर त्याला मोठ अ, जे ज्येष्ठ लोक असतात त्यातले त्यांनी थोडंसं गाईडन्स करून मुलांना अ, एक योग्य दिशा दाखवून, की बाबा असं केलं तर पुढे अ, जात राहिलं, तर मग ती कला अजून चांगली होईल. अजून ते अ, त्याचा वृक्ष व्हायला वेळ लागणार नाही.
हं, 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 हं.
वटवृक्ष होईल आणि वेगवेगळे प्रयोग होण्यासाठी त्यांना एक अ, इन्स्पिरेशन मिळेल.
पण न करता सृजनशीलता वाढायला हवी आणि ती वाढायला हवी खरं तर अ, ते तोच-तोचपणा न घेता अ, तुम्ही थोडक्यात अ, थोडासा आधार घेऊ शकता, म्हणजे रेफरन्स घेऊ शकता.
हो. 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 हो.
पण आता या ठिकाणी असं एक आहे, की भारतीय संगीत सर्वश्रेष्ठ आहेच.
हो.
अ, त्यातली राग जे आहे शास्त्रीय संगीत.
हो. हो.
तर अ, त्यातल्या त्यात आपल्याला सगळ्यात आवडणारा, असं म्हणू शकत नाही आपण सगळेच राग आपल्याला आवडत असतात.
चांगलं.
पण ज्यानं सुकून, शांती मिळते असा एखादा राग ज्याबद्दल आपल्याला इथे सांगावसं वाटतंय.
म्हणजे मला असं वाटतं, की तुम्हाला म्हणजे असं आहे, की सगळेच राग चांगले आहेत.
हं, हं, हं.
आपण प्रत्येक राग शिकत गेलो तर हो.
हो, प्रत्येकाचं वैशिष्ट्य आहे.
हं, हं.
हं.
प्रत्येक रागाचं एक वैशिष्ट्य आहे. प्रत्येक राग आपल्या-आपल्या ठिकाणी खूप छान आहेत आणि त्या-त्या वेळेला ते गायला गेलेत तर अजून ते प्रभावी होतात आणि प्रत्येक राग स्वतःचं एक व्यक्तिमत्व दाखवत असतो.
बरं. हं.
म्हणजे एक अ, स्वतःचं एक म स्थान आहे प्रत्येक रागात, की हां, मी हा राग भूपाली आहे, मी हा राग एक बागेश्री आहे, मी हा एक राग गोरखकल्याण आहे.
बरोबर आहे. हो. हं. हं.
म्हणजे प्रत्येक राग आपण जे-जे राग गाऊ ना, ते-ते राग त्या त्यानुसार स्वतःला अ, म अ, असं पण हां आणि अ, स्वतःला स्वतःमध्ये सामावून घेतात तुम्हाला.
हं. हं, हं. त्या त्या प्रहराच्या वेळी ते त्याचं
म्हणजे एवढे सुंदर राग सगळे आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर अ, असे बरेचसे राग असतील.
हं.
अ, मला जे आवडतात आणि सगळेच आवडतात.
हं.
पण आत्ता सध्या तरी मी एक गोरख कल्याण मला जो आवडीचा म्हणजे आहेत बरीच मोठी लिस्ट म्हणजे आहे सगळेच राग आवडीचे.
अच्छा. हं, हं.
पण एक गोरख कल्याण राग आहे. तर अ, तो पण राग एक खूप छान असा राग आहे.
छान. हं.
राग दुर्गा आणि बागेश्रीचं त्या रागामध्ये असं मिश्रण करून तो एक राग छान असा सुंदरसा.
बद्दल आपण अ, सांगू शकत नाही. सगळेच राग आपल्याला आवडीचे असतात.
हो. हं.
प्रत्येक त्याचं वैशिष्ट्य असतं, त्यानुसार त्या प्रहरानुसार ते गायले जातात.
हो.
त्याचं महत्त्व तेवढंच आहे.
हो.
अ, आता अ, नवीन पिढी जी अ, या क्षेत्रात येत आहे, अ, गाणं गाऊ इच्छित आहे, गाणं अ, मंचावर पण गाऊ इच्छिते.
हं. हं. हो.
अ, कारण आजकाल बरेच असे शो निघाले आहेत की रात्रीतून तुम्ही स्टा स्टार बनत आहात.
हं. हो.
तर अ, त्या मुलांना, त्या युवा पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
गात रहा हा सगळ्यात पहिला संदेश असणार आहे.
हं.
कारण तुम्ही गाता गळा पाहिजे माणसाचा.
हं.
तुम्ही गात राहिलात की अ, तुम्हाला विविध अ, प्रयोग सुचतील. तुम्ही काही अ, छान-छान प्रयोग करू शकाल.
हं.
मुख्य म्हणजे गाण्यासाठी रियाज करा पहिला प्रथम.
हां, तेच विचारणार होते, आवाजावर कुठला संस्कार करावा?
हां. हां.
हां.
रियाजाशिवाय तर ग हेच नाही आहे.
हं.
रियाज तुम्ही दररोजचा तुमचा रियाज तुम्ही सुरू ठेवा. रियाजाने एक गोष्ट आहे की रियाज केल्याने तुमच्या शरीराला सुद्धा फार फरक पडतो आणि तुमच्या आवाजाला सुद्धा बऱ्यापैकी अ, एक अ, जे आहे म्हणतात ना, की एक बैठक निर्माण होते गाण्याची.
हं. हं. हो, हो. हं.
तर अ, तुम्ही रियाज हा पहिले प्रथम रियाजाला अत्यंत महत्त्व द्या. स्वतःनी निर्णय घेतला आहे, गाण्यासारखा विषय आहे, कुठे बोर होत असेल असं मला वाटत नाही.
हं. हं.
तर तुम्ही त्यासाठी स्वतःला एक अ, गाण्यामध्ये अ, झोकून द्या आणि अ, खूप-खूप रियाज करून आणि प्रॅक्टिस करून आणि गाण्यामध्ये स्वतःला एक नवीन-नवीन प्रयोग करून. कारण आजचं युग असं आहे की तुम्ही नवे नवीन प्रयोग जर करणार असाल, तर अ, सगळेजण स्वागतच करणार आहे त्याचं.
हं, हं.
त्याच्यामुळे अ, म्ह तरच ही कला जी आहे ती पुढे अ, वाढत राहील.
हं.
कलेला एक अ, अ, स्थान मिळेल आणि अ, ती वाढत राहिल्यानंतर मग एक आनंदच होईल सगळ्यांना. त्यामुळे चांगली गोष्ट राहील ती एक.
हं. जागतिक योग दिन पण आहे आणि जागतिक संगीत दिन.
हो. हो.
तुमच्याकडे बघून असं वाटतं तुम्ही दोन्हीचं चांगल्या प्रकारे अ, उपचार चालू आहे तुमचे स्वतःवर, अ, संगीताची थेरपी आणि योगाचं. तर त्याबद्दल आपण काय सांगाल की अ, योग आणि संगीत यांचं जर अ, संयोग झालेला आहे, तर त्याचं महत्त्व काय?
हं, हं.
योगासोबत संगीत आणि तुमच्या व्यक्तिमत्वावर त्याचा प्रभाव?
हो. फार छान प्रश्न विचारला आहात.
हं.
मुळात योग अ, योग दिन आणि संगीत दिन एकाच दिवशी आहे, म्हणजे ह्यातच सगळं आलेलं आहे.
हं. हं. हं, हं.
मुळातच आपला जो सा आहे, सामध्येच अ, ओंकार आहे.
हो.
आणि मग अ, हे काही वेगळं आता सांगायची गरज नाही की संगीत आणि योग हे फार एकत्र आहे.
हं. हं.
मी पहिलेच स्टार्टिंगलाच म्हटल्याप्रमाणे आणि आता आपण अ, अजूनही असंच म्हणणार की संगीत आणि योग हे फार आणि संगीतामुळे स्वतःच्या शरीरावर एक फार चांगला परिणाम होत असतो.
हं.
म्हणजे संगीत स्वतःला एवढं छान अ, संगीताने जर मनाला आनंद होत असेल तर तुमच्या शरीराला सुद्धा आनंद होणारच.
हं. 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 हं.
तुमचं शरीरसुद्धा त्याला प्रतिसाद देणारच.
हं.
तुम्ही अ, संगीतामधला रियाज केलात तर इनडायरेक्टली तुमचा योगाचा पण अभ्यास अ, म्हणजे स- योग पण होणार आणि योगाचा अभ्यास करताना तुम्ही प्राणायाम वगैरे करता तर तुम्ही ओंकाराचा पण म्हणजे साचा पण अ, अभ्यास करता आहात.
हं. हं. हो. हं, हं.
हा असं हे दोन्ही एकमेकांमध्ये हातात हात घालून आला आलं आहे सगळं. म्हणूनच मे बी मला असं वाटतं की एकाच दिवशी दोन्ही दिवस ठेवलेले आहेत, योगा दिन आणि संगीत दिन.
हं. हं.
तर ही फार छान गोष्ट आहे.
हं.
सगळ्यांना मला असं म्हणायचं आहे की योगा आणि संगीत हे दोन्ही मिळून तुम्ही सोबत केलं तर फार चांगली गोष्ट होऊ शकेल.
हं.
आणि आपल्याला आहे पण की एकाच दिवशी दोन्ही आहेत तर त्या गोष्टीला आपण अजून महत्त्व देऊन पुढे अ, त्यात अजून काय काय अ, करून आणि स्वतःचं एक स्वतः की बाबा हा मला मेंटली पण शांत वाटतंय म्हणजे योगा पण होत आहे आणि संगीतामुळे मला मनाला शांतता होत आहे.
हं. हो.
म्हणजे हे दोन्ही ज्या ह्या गोष्टी आहेत योगा आणि संगीत ह्या जर हातात हात घालून खरोखर अशाच जर चालत राहिल्या तर तुम्हाला स्वतःला बाकी बाकी गोष्ट सोडा, स्वतःच्या शरीरासाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी आणि स संगीत हे मनशांतीसाठी हे सोबत-सोबत चालेल तर खूप चांगली गोष्ट होऊ शकेल.
हं. हं. हो. खूप छान सांगितलं. तर आपण अ, जागतिक योग दिवस आणि जागतिक संगीत दिवस या दोन्हींचा एक संयोग आज आज आलेला आहे.
हो.
आणि म्हणूनच आम्ही सांगत राहतो, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा Lord Marathwadaला.
गा
आज आपण आपल्या या अ, चॅनलवर आमंत्रित केलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संगीत विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर स्मिता पांढरे-नागरिक. खूप खूप धन्यवाद मॅडम, आपण हा सुंदर अ, संयोग जुळवून आणला.
आपले पण धन्यवाद.
आपलं व्यक्तिमत्व दोन्हीही संगीत आणि योग या दोन्हींना साजेसं असं आहे. अ, तेव्हा एक चांगला संदेश पण मिळालेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या मुलाखतीत.